नमस्कार. राज्यात ठिकठिकाणी पावसाचा जोर वाढताना दिसत असून पुण्यासह साताऱ्यात जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. आज राज्यातील अठरा जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला असून उर्वरित राज्यात हलक्या व मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. आज मराठवाड्यातील धाराशिव, लातूर, बीड, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासह मध्य महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, कोल्हापूर, नगर, नाशिक व जळगाव, नंदुरबार, धुळे या जिल्ह्यांमध्ये हलक्या पावसाची शक्यता देण्यात आली आहे. महाराष्ट्रातील उर्वरित भागात मान्सून सक्रिय होत असून चक्राकार वाऱ्यांची स्थिती ईशान्य अरबी समुद्राला जोडून सौराष्ट्रापर्यंत आहे. हे चक्राकार वारे पूर्व मध्य अरबी समुद्रासह दक्षिण महाराष्ट्रावर सक्रिय आहेत. परिणामी कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात येत्या पाच दिवसात वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आहे. आजपासून बावीस जूनपर्यंत कोकण घाटासह मध्य महाराष्ट्रात काही भागांमध्ये तुफान पावसाची शक्यता आहे. विदर्भातही वादळी पावसाचा इशारा देण्यात आला असून वाऱ्याचा वेग चाळीस ते साठ किलोमीटर प्रति तास वेगाने राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. नवीन अपडेटसाठी आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.